नमस्कार, मी संदीप बेसरकर, Wani News twenty four या मराठी न्यूज चॅनलमध्ये सर्व प्रेक्षकांचे स्वागत करतो. वणी नगर परिषद निवडणूक प्रचार जोर धरत असून वणी शहरातील प्रभाग क्रमांक नऊ हा वणी शहरातील सर्वात चर्चेचा विषय आणि प्रतिष्ठेचा विषय बनत चालला आहे. या प्रभागातून भाजप, उबाठा आणि शिवसेना हे तिन्ही पक्ष आमने सामने आले असून तिन्ही पक्षाचे उमेदवार विजयाचा दावा करीत असून शिवसेना जिल्हा संघटक विजय चोरडिया यांनी प्रभाग क्रमांक नऊ वर विशेष लक्ष ठेवून येथे प्रचाराचा शुभारंभ केला. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये शिवसेना पक्षाकडून निखिल खाडे आणि महिला गटातून इंदिरा पारखी या निवडणूक रिंगणात आहे. तर नगराध्यक्ष पदासाठी पायल तोडसाम यांनी उमेदवारी दिली आहे. निखिल खाडे हे पूर्वाश्रमीचे भाजपाचे पदाधिकारी आहे. भारतीय जनता पार्टीने त्यांना उमेदवारी नाकारल्याने त्यांनी शिवसेनेच्या चिन्हावर निवडणूक लढवण्याचा निर्णय घेतला आहे आणि हा त्यांचा निर्णय योग्य असल्याचे चित्र प्रभाग क्रमांक नऊ मध्ये दिसून येत आहे. कारण तेवीस नोव्हेंबरला प्रभाग क्रमांक नऊचे उमेदवार निखिल खाडे आणि इंदिरा पारखी यांच्या प्रचार कार्यालयाचे उद्घाटन शिवसेना जिल्हा संघटक विजय चोरडिया यांच्या हस्ते करण्यात आले. यावेळी प्रभाग क्रमांक नऊ मधील शेकडो महिला पुरुष उपस्थित होते. प्रचार कार्यालयाच्या उद्घाटनानंतर प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निखिल खाडे यांची प्रचार रॅली काढण्यात आली. या प्रचार रॅलीने विरोधकांचे धाबे दणाणले असल्याचे चित्र दिसून येत होते. प्रभाग क्रमांक नऊ मध्ये निखिल खाडे यांनी मतदारांच्या घरोघरी जाऊन भेटी घेतल्या. यावेळी मतदारांनी त्यांना चांगला प्रतिसाद दिला. विजय चोरडिया यांनी प्रत्येक मतदारांना प्रभाग क्रमांक नऊ चे सक्षम उमेदवार आहे त्यांना निवडून देण्याचे आवाहन केले. निखिल खाडे यांच्या विजयी प्रचार रॅलीने विरोधकांचे धाबे दणाणले आहे. ही प्रचार रॅली संपूर्ण प्रभागात फिरली असून प्रभागात या प्रचार रॅलीला चांगला प्रतिसाद मिळाल्याने उमेदवारांच्याही आशा पल्लवित झाल्या आहे.
नमस्कार, मी निखिल खाडे, शिवसेना शिंदे गट कडून उभा आहे. विजयबाबू चोरडिया यांच्या नेतृत्वात आमचे नगराध्यक्ष पायलताई तोडसाम, माझ्यासोबत असलेले इंदिराताई पारखी, सगळे जनता प्रभागामधील माझा प्रभाग नंबर नऊ इथे चांगला मला प्रतिसाद मिळत आहे. मी
मी इंदिरा सुधाकर पारखी, प्रभाग नऊची मला उमेदवारी माननीय विजूभाऊ यांनी मला माझ्यावर विश्वास ठेवून मला दिली. तसेच आमचे निखिल भाऊ, पायलताई तोडसाम यांना पण दिली आणि आता डोअर टू डोअर प्रचार आमचा करणं सुरू आहे आणि आम्हाला चांगला प्रतिसाद मिळत आहे. तरी जनतेने आमचा विचार करून आम्हाला निवडून द्यावा ही विनंती.
आज इथे प्रभाग नऊमध्ये आमच्या शिवसेना शिवसेना शिंदे गटाकडून प्रचार रॅलीचा शुभारंभ आम्ही केलेला आहे. इथे आमचे उमेदवार सन्माननीय निखिलजी खा खाडे आणि तसेच इंदिराताई पारखी, सो माझ्यासोबत असलेले नगराध्यक्षाचे उमेदवार सन्माननीय पायलजी तोडसाम, तसेच या प्रभागातील सर्व व्यक्तिमत्व, सर्व महिला भगिनी, आपल्या सर्वांचं मी मनापासून इथे स्वागत करतो आहे. आपण सर्वांना, अनेक लोकांना आपण संधी दिलेली आहे, पण ते आपल्या विश्वासावर खरे उतरले नाही. स्वतःच्या स्वार्थासाठी फक्त त्यांनी काम केलेलं आहे. यात अजून इतकं महत्त्वपूर्ण पाण्यासारखी समस्या जी आहे आज, ते पण आज आपल्या वार्डामध्ये प्रलंबित आहे. अशा सर्वच समस्येचं आपण चांगलं नियोजन करू, एक चांगला विकास वणीचं कार्य करू. वणीसारखे सुंदर शहर आपलं जे होतं त्याला आज किती घाण करून ठेवलेलं आहे. कुठल्याही गोष्टीचं नियोजन नाही, फक्त ज्या गोष्टीमध्ये पैसे उकळता येते अशाच लोकांनी, अशाच कामावर त्यांचं लक्ष होतं आणि यांना तर आपल्या तळ्याची माती पण विकून खायला उरलेली नाही. अशा सर्व बाबी आपण आपल्याला सर्वांना माहीत आहे आणि माझ्या कामाची पार्श्वभूमी पण आपल्या सर्वांना माहीत आहे. सर्वसामान्यासाठी नेहमी मी कार्य करत आलेलो आहे. मी पदावर असो नसो, पण राजकीय दृष्टिकोनातून, सामाजिक दृष्टिकोनातून, धार्मिक दृष्टिकोनातून, शैक्षणिक दृष्टिकोनातून अनेक कार्य मी केलेले आहे आणि स्वाभिमानाने केलेले आहे. कुठलं एक पैशाचं कोणाचं घेणं देणं नाही, सर्वसामान्याला कुठली दिशाभूल नाही. कुठल्या गोष्टीला मी शब्द दिलेला आहे तर ते मी पाळलेला आहे. माझ्याकडे पाहून आणि माझ्या उमेदवारांना तुम्ही नक्कीच या प्रभागातून विजयी करा. आपली कुठलीही समस्या थांबणार नाही. मी त्याच्यासाठी तत्पर होऊन आपल्यासाठी मी स्वतः सादर राहील. असा समजा की माझे उमेदवार नाही, मी तिथे उभे आहे आणि आपल्या स सर्वांचा मतरूपी आशीर्वाद आमच्या उमेदवारांना द्या, एवढाच मी आपल्याला आव्हान करतो.